सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
पुसद नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस एकसष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के मतदान नोंदवले, निकाल एकवीस डिसेंबरला. पुसद नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत काल मतदान प्रक्रिया पार पडली. एकूण त्रेसष्ट हजार दोनशे बत्तीस मतदारांपैकी एकोणचाळीस हजार एकशे सत्तर मतदारांनी आपला हक्क बजावला असून मतदानाची टक्केवारी एकसष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के इतकी नोंदवली गेली. निवडणूक निर्णायक अधिकारी यांच्या माहितीनुसार एकूण मतदार त्रेसष्ट हजार दोनशे बत्तीस, पुरुष मतदारांनी केलेले मतदान वीस हजार तीनशे पंचेचाळीस, महिला मतदारांनी केलेले मतदान अठरा हजार आठशे पंचवीस असे एकूण मतदान एकोणचाळीस हजार एकशे सत्तर, मतदान टक्केवारी एकसष्ट पॉईंट पंच्याण्णव टक्के. महिला मतदारांनी पुरुषांच्या तुलनेत किंचित कमी संख्येने मतदान केले, तरी दोन्हीच्या सहभागात फारसा मोठा फरक दिसून आला नाही. सकाळी संथ सुरुवात झाल्यानंतर दुपारनंतर मतदानाचा वेग वाढल्याचे चित्र होते. उर्वरित मतमोजणी व निकाल प्रक्रिया एकवीस डिसेंबरला पूर्ण होईल, अशी माहिती प्रशासनाने दिली आहे.